नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजारभावात येणार आहे 300 ची तेजी. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्वाची अपडेट आहे की आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात कापसाच्या भावात येणार आहे 300 ची तेजी. पण येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे त्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजारभावात येणार आहे 300 ची तेजी. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर त्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजारभावात येणार आहे 300 ची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर बघा मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्वाची अपडेट की आता येत्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजारभावात येणार आहे 300 ची तेजी. पण येत्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात असं काय घडणार आहे की ज्यामुळे त्या 30 दिवसात आता देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजारभावात येणार आहे 300 ची तेजी. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्या देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव काय आहे ते बघणं गरजेचं आहे. सध्याच्या कंडिशनला जर आपण बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कापसाचा बाजारभाव हा 6600 ते 7200च्या दरम्यान दिसत आहे. मागच्या 3 महिन्यांपासून कापसाचा बाजारभाव हा जिथल्या तिथं आहे, परंतु आपल्यासाठी आनंदाची वार्ता की जागतिक बाजारात कापसाची मागणी वाढण्याची शक्यता आहे. यामुळे त्या 30 दिवसात देशांतर्गत बाजारात कापसाच्या बाजारभावात सुधारणा होऊ शकते ही सुधारणा प्रचंड असणार नाही, पण कापसामध्ये 300ची तेजी जर येत्या 30 दिवसात आली तर काय आश्चर्य वाटायला नको, असं या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. या तेजीमध्ये त्या 30 दिवसात कापसाचा बाजारभाव 7,500 पार होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीमध्ये विक्रीचा विचार करत असताना 7,200 ते 7,300च्या दरम्यान 25% करा कापसाची विक्री आणि तिथून पुढे प्रत्येक तेजीवरती जर टप्प्याटप्प्यानं कापसाची विक्री तर मला वाटते तुमचा होईल या ठिकाणी 100% फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक्की शेअर करा. युट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर नक्की फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.